नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, राज्यामध्ये खरीपाच्या कांद्याची लागवडीची वेळ झाली तरी कांद्याला बाजारभाव अजून मिळताना दिसत नाही. राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्या मग त्यामध्ये लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत, सोलापूर, नागपूर, पुणे, मुंबई यासारख्या बाजार समित्यांमध्ये देखील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी घसरलेले आहेत. जवळपास कांद्याला 1100 ते 1300 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी दर मिळत आहे. यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत त्या ठिकाणी सापडले आहेत. त्यात अनेक शेतकऱ्यांनी कांदा त्या ठिकाणी साठवून ठेवला होता, पण चाळीतील कांदा आता त्या ठिकाणी सडायला लागल्यामुळे या शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रश्न विचारला जातो म्हणजे कांद्याला बाजारभाव वाढणार का? बांगलादेशची जी काय कांदा निर्यात आहे तिची परिस्थिती नेमकी काय असणार आहे, सोबतच इतर देशांमधील जी काय कांदा निर्यातीची स्थिती आहे ती कशी असणार आहे, नेमके कांद्याला बाजारभाव ऑगस्टमध्ये कसे असणार, या संदर्भातील एक नवीन अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या जर का आपण कांदा बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्या जिथून प्रामुख्याने कांदा हा त्या ठिकाणी निर्यात होत असतो ते म्हणजे पिंपळगाव बसवंत आणि लासलगाव या बाजार समित्यांमध्ये कांद्याला 1100 ते 1300 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव मिळताना दिसत आहे. यासोबतच राज्यातील अन्य ज्या काही बाजार समित्या पाहिल्या मग त्यामध्ये सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, संगमनेर असेल, अकोला असेल, या नागपूर असेल यासारख्या महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये देखील कांद्याला 1300 रुपयाच्या वरती भाव मिळताना त्या ठिकाणी आता दिसत नाही आहे. बघा मित्र हो, आता याचमुळेच शेतकऱ्यांची जी काय अडचण आहे ती प्रचंड त्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. कारण शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी भरमसाठ भांडवल खर्च करून हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी पिकवलेला आहे आणि व्यापाऱ्यांच्या माध्यमातून किंवा NCCF नाफेडच्या माध्यमातून हा जो काय कांदा आहे तो अतिशय कमी दराने त्या ठिकाणी खरेदी केला जात आहे. यातली दुसरी गोष्ट अशी की सरकार देखील कांदा उत्पादकांच्या बाजूने त्या ठिकाणी पॉझिटिव्ह सध्याला त्या ठिकाणी दिसत नाही. NCCF आणि नाफेडच्या माध्यमातून देखील अतिशय कमी दराने या कांद्याची खरेदी केली गेली आहे आणि या दोन संस्थांकडून कांद्याला 1435 रुपये एवढा बाजारभाव त्या ठिकाणी देण्यात आलेला होता. बघा शेतकरी मित्रांनो, आता या बाजारभावानं शेतकऱ्यांचं भांडवल देखील त्या ठिकाणी आता फिटणार नाही, कारण कांदा उत्पादित करायला जवळपास 1600 ते 1700 रुपये प्रति क्विंटल एवढा खर्च त्या ठिकाणी येत असतो. त्यासोबतच बाजार न मिळण्याची सुद्धा त्या ठिकाणी प्रमुख कारणं त्या ठिकाणी आहेत, त्या आधी आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. यातील सगळ्यात महत्त्वाचं जे काही कारण आहे ते म्हणजे यावर्षी कांद्याची विक्रमी लागवड आणि विक्रमी उत्पादन त्या ठिकाणी राज्यात झालेलं आहे आणि याचमुळं मागणी आणि पुरवठा यातील समतोल त्या ठिकाणी आता बिघडलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यातील जे काही दुसरं महत्त्वाचं जे काही कारण आहे ते म्हणजे भारताचं आंतरराष्ट्रीय कांदा मार्केटमधलं घसरलेलं स्थान आणि याला कारणीभूत असणारं निर्यात बंदी आणि निर्यात शुल्काचं भारत सरकारचं धोरण. आता याचमुळं भारताची जी काय बाजारपेठ आहे ती चीन आणि पाकिस्तान यासारख्या कांदा उत्पादक देशांनी त्या ठिकाणी काबीज केली आणि याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या कांदा दरावरती त्या ठिकाणी झाला. आणि याशिवाय या हंगामातही कांदा निर्यात ती त्या ठिकाणी अगदी कमी झालेली आहे, म्हणूनच कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी चांगले मिळताना दिसत नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, आता कांद्याला भाव मिळत नसल्यामुळे सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांनी कांदा साठवायला त्या ठिकाणी सुरुवात केली होती, परंतु 2 महिने उलटूनही बाजारभाव वाढलेला नाही. त्यामुळे जो काय साठवलेला जो काय कांदा आहे तो सुद्धा आता त्या ठिकाणी सडायला लागलेला आहे आणि यामुळं शेतकरी वर्गामध्ये मोठं चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. जवळपास राज्यातील 70 ते 75% शेतकऱ्यांनी कांद्याची जी काय साठवणूक आहे ती त्या ठिकाणी कांदा चाळीमध्ये केलेली आहे. आणि अशातच जर का आपण पाहिलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक अपडेट जी काय आहे ती बांगलादेशमधून आलेली आहे. कारण बांगलादेशचे जे काय स्थानिक व्यापारी वर्ग आहे त्यांनी सरकारला एका पत्राद्वारे कळवलेलं आहे की आपल्या देशामध्ये कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत ते त्या ठिकाणी आता वाढत चाललेले आहेत, त्यामुळं कांदा ही आयात करण्याची गरज आहे. ही बातमी अतिशय दिलासा देणारी आहे, कारण येत्या काळामध्ये बांगलादेश कांदा हा त्या ठिकाणी आयात करणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. बघा, लोकमत या वृत्तपत्रातून मिळालेल्या माहितीनुसार ढाका आणि चट्टोग्राममध्ये त्या ठिकाणी स्थानिक बाजारामध्ये कांद्याचे जे काही दर आहेत ते जवळपास 120 बांगलादेशी रुपये या किमतीच्या वर त्या ठिकाणी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे स्थानिक व्यापारी असतील किंवा कांदा आयातदार असतील हे जोपर्यंत भारताचा कांदा येत नाही तोपर्यंत स्थानिक बाजारात कांदा भावात होणारी जी काय वाढ आहे ती त्या ठिकाणी थांबणार नाही आणि स्थानिकांना दिलासा त्या ठिकाणी मिळणार नाही. यामुळं कांद्याची आयात खुली करण्याची मागणी व्यापारी आणि आयातदार यांच्याकडून त्या ठिकाणी आता केलेली आहे. बघा शेतकरी मित्र, आता आणि याच संदर्भात हे जे काही एक पत्र आहे ते बांगलादेशी व्यापारी आणि आयातदार यांच्या वतीनं त्यांच्या कृषी मंत्रालयाला आणि कृषी सचिवालयाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे बांगलादेशमध्ये भारतीय कांद्याची निर्यात येत्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. आणि असं जर झालं तर लवकरच भारतीय कांदा बाजारात देखील मोठी हालचाल आपल्याला येत्या काही काळामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. बघा मित्र, कारण की बांगलादेश जो आहे तो भारताचा पारंपरिक ग्राहक देश असून सर्वात मोठा कांदा आयातदार देश देखील आहे. आणि जर भारतीय मार्केटमध्ये जर हा देश सहभागी जर झाला तर निश्चित भारतीय कांद्याला चांगला बाजारभाव या ठिकाणी मिळू शकतो. यामुळे शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची दरवाढ त्या ठिकाणी मिळू शकते असं कांदा निर्यातदारांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. शिवाय बांगलादेश त्या ठिकाणी पॉझिटिव्ह विचार त्या ठिकाणी करेल अशी अपेक्षा त्या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. शिवाय बांगलादेशसोबतच सरकारनं अन्य देशांमध्ये देखील बाजारपेठा शोधणं आणि त्या व्यापारासाठी खुल्या करून देणं हे देखील तितकंच त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय भारतीय विशेषतः महाराष्ट्रातील जे काही बाजारभाव आहेत ते अनेकदा गणेशोत्सव या सणाच्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच वेळा वाढलेले इथून पाठीमागे सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना गणपतीच्या आसपास कांद्याचे बाजारभाव वाढतील अशी सुद्धा एक आशा त्या ठिकाणी आता लागून राहिलेली आहे. परंतु काही सकारात्मक पावलं जर शासनाच्या माध्यमातून जर उचलली गेली तर ऑगस्ट महिन्यामध्ये देखील कांद्याला चांगले दिवस पाहायला मिळतील यात काही शंकाच त्या ठिकाणी व्यक्त करता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीत कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.